शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या अभियानावर भाजपचे प्रसार माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी टीका केली. माझा लादेन माझा पाकिस्तान हे अभियान करावं, Uddhav Thackeray यांच्याकडूनच पाकिस्तानचा उदो उदो होतोय अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. माझा देश माझं कुंकू अभियानाचा त्यांना अधिकार नाही असंही भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी म्हटलेलं आहे.
माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान राबवण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही, तर माझा लादेन आणि माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांनी राबवलं पाहिजे. कारण या देशाचं संरक्षण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, परंतु Uddhav Thackeray यांच्याकडे पाकिस्तानचं प्रेम आहे. पाकिस्तानचा उदो उदो यांच्यामार्फत केला जातोय. जेव्हा मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा पाकिस्तानचे झेंडे यांच्या रॅलीमध्ये फडकले होते. त्यामुळे यांनी माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवू नये, तर माझा लादेन आणि माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे.
Zee twenty-four Taas.